गायरान जमिनीतली अतिक्रमणे हटवली नाही तर उपोषण करणार, डुंबरवाडी ग्रामस्थांचा इशारा. कल्याणनगर महामार्गावर असणाऱ्या हायवेपासून काहीशा अंतरावरील डुंबरवाडी गावच्या हद्दीतील शासकीय गायरान जमिनीवर काही जणांनी अतिक्रमण करून ताबा घेतला असल्याचा आरोप येथील काही ग्रामस्थांनी केला असून, जर ही अतिक्रमणे संबंधित विभागाने लवकरात लवकर हटवली नाही तर 14 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा डुंबरवाडी ग्रामस्थांनी दिला आहे. कैलास बोडके, आपलाआवाज, डुंबरवाडी, ओतूर.
मी श्रीकृष्ण आरोटे, ग्रामस्थ डुंबरवाडी, या ठिकाणी विनंती करतो की डुंबरवाडी या ठिकाणी जे गायरान आहे त्यावर अतिक्रमण झालेलं आहे आणि जे अतिक्रमण झालेलं आहे ते हटवण्यासंबंधित निवेदनं या ठिकाणी जिल्हाधिकारी असेल, प्रांत असेल, तहसीलदार साहेब असेल, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार, त्याचप्रमाणे शिरूर लोकसभा संघाचे खासदार कोल्हे साहेब असतील, या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तेव्हा शासनाला आम्ही विनंती करतो, आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्याचा विचार करून लवकरात लवकर गायरानावरील अतिक्रमण हटवावी अशी आमची ग्रामस्थांची विनंती. नाही तर आम्ही 14 तारखेला या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे. याची शासनाने दखल घ्यावी.
राहणार डुंबरवाडी. या ठिकाणी आमच्या डुंबरवाडी गायरानावर जे अतिक्रमण झालेले आहे त्यासाठी आम्ही पत्रकं तहसीलदार, परत ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन आणि आमदार खासदार यांनासुद्धा दिलेली आहे. तरी आमच्या पत्रकाचा ताबडतोब विचार विनिमय करून आमचं गायरान मोकळं करून द्यावे अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि ते गायरान जर मोकळं करून देण्यात आलं नाही तर आम्ही उपोषणास बसणार आहोत असं सुद्धा त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.